समाधान आटोळे याचा 3 वर्षापूर्वी विवाह झाला होता, परंतु मागील काही दिवसांपासून एका विवाहित महिलेसोबत त्याचं प्रेम प्रकरण सुरू होतं. समाधान, त्याची पत्नी व प्रेयसी असं तिघेही सोबत राहत होते, परंतु अचानक प्रेमिका काहीही न सांगता घरातून निघून गेली. त्यामुळे तो अस्वस्थ झाला. वैफल्यग्रस्त अवस्थेत असल्यामुळे त्यानं केशव शिवणी दरम्यान दुसरबीड शिवारात एका ठिकाणी इंस्टाग्रामला प्रेयसीला उद्देशून एका गाण्याचा व्हिडिओ लाईव्ह सुरू असतानाच अचानक विष प्राशन करत आत्महत्या केली. समाधाननं विष घेतल्याची माहिती मिळताच त्याच्या आईवडिलांनी घटनास्थळी धाव घेतली आणि समाधानला रुग्णवाहिकेद्वारे सिंदखेड राजा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दरम्यान डॉक्टरांनी समाधानची वैद्यकीय तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. समाधाननं स्वतःच्या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन रडू नको राणी, डोळ्यामध्ये येती, नशीब कसे खोटे, पद्मिनी कशी राहती, डोळ्यासमोर मनात हे गीत लावत समाधानानं तोंडात विषारी औषध घेत घटाघटा पित असल्याचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट व्हायरल केला होता.